ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1984 या शीर्षकाच्या लेखाचा भाग सहावा. स्वामी म्हणतात, सगळ्या संतांना जगाला एकच सांगायचं असतं आणि ते लोकांच्या कल्याणाचं असतं. सर्वसाधारण माणसांना आपलं कल्याण कळत नाही, आपलं हित कशात आहे हे लक्षात येत नाही. ते संत आपल्याला सांगतात, ते देखील अत्यंत सोप्या पद्धतीनं सांगतात. मोठमोठ्या ग्रंथांमध्ये, श्रुतीस्मृतीमध्ये, पंचदशी, उपनिषद या अवघड ग्रंथात निखळ ज्ञानाच्या गोष्टी आहेत. निरनिराळ्या ऋषीमुनींनी घेतलेली आत्म्याची दर्शनं, मृत्यूनंतर काय वगैरे गोष्टी त्यात आहेत. पण ज्ञानेश्वरांपासून अलीकडे जे संत वाङ्मय झालं ते संतांचे ग्रंथ पहा. मला नेहमी वाटतं की जिथं उपनिषद थांबली तिथं संतांनी पुढं सांगितलं, ते आपल्या अनुभूतीतून आलेलं सांगितलं. नैव वाचा न मनसा प्राप्तुं शक्यो न चक्षुषा आस्तिती ब्रुवतोन्यत्र कथम तदुपलभ्यते. वाचेनं, मनानं, डोळ्यानं त्याला पाहता येत नाही, मग त्याची उपलब्धी होते कशी? त्यावर उपनिषद म्हणतात, अस्तित्वेवोपलब्ध व्यस्तत्व भावेन चोभयोः अस्तित्वेवोपलब्धस्य तत्वभावः प्रसीदति. त्याच्याविषयी अस्तिभाव ठेवावा. प्रत्येक ठिकाणी एवं गुणविशिष्ट तो आहे असा भाव जर सतत ठेवला तर तो प्राप्त होतो. सुषमाताई म्हणतात, ध्यानामध्ये प्रकृती पलीकडे केवळ जाणीवेची स्थिती काही क्षण राहिल्यानंतर जर अशी ब्लड अवस्था येत असेल तर ते बरोबर आहे का? स्वामी त्यावर म्हणतात, ध्यानात प्रथम स्थूल जाणीव टाकायची. मी विद्वान, मी श्रीमंत ही जाणीव टाकून दिल्यावर मग जी राहते ती सूक्ष्म जाणीव. नुसता मी आहे.
सुषमाताई म्हणतात, आधी सर्वाभूती भगवद्भाव निर्माण होऊन मग प्रेम येतं का? त्यावर स्वामी म्हणतात, आधी भगवद्भाव निर्माण होतो, मग खरं प्रेम जडतं. पण ते प्रेम निर्माण होण्यापूर्वी आणि होण्यासाठी आपण सर्वांवर प्रेम करण्याचा प्रयत्न करायचा. मग हळूहळू प्रेम जडतं. भगवद्भाव आणि प्रेम दोन्ही जवळजवळ एकच आहे, कारण भगवद्भावाचं स्वरूपच प्रेम आहे. स्वामी पुढे म्हणतात, भगवंतच सगळ्या अंगानं खेळतो आहे असं म्हटल्यावर हा चांगला हा वाईट असं म्हणण्याचं कारण नाही. आपापल्या परीनं सगळी चांगलीच आहेत. ज्यांची प्रकृती आपल्या प्रकृतीशी जमेल त्यांच्याशी आपण मैत्री करावी. ज्यांच्या प्रकृतीशी आपली प्रकृती जमणार नाही त्यांना थोडं लांब ठेवावं. सर्व उपाधीमधील चैतन्य एकच आहे. उपाधी भिन्न भिन्न असल्यानं सगळ्यांशी आपलं जमेलच असं नाही. सर्प विंचू नारायण परी ते दुरूनच वंदावे. सगळे नारायण रूप खरे, पण त्यांना लांबूनच वंदन करावं. काही मंडळी समाजात अशी असतात की त्यांना लांबूनच वंदन करावं, जवळ जायचं नाही. कितीही मोठे संत झाले, अगदी ज्ञानोबा झाले तरी काय करणार? ज्ञानोबांना देखील शेवटी लोकांची निंदा वाट्याला येऊन आळंदी सोडून बाहेर राहावं लागलं. तुकोबांची धिंड काढली. नाथांचा कुचर ओटा प्रसिद्धच आहे. नाथांसारखा महापुरुष, पण पहा हे चालले संत, त्यांना ऐकू जाईल असं लोक म्हणायचे. बाहेरगावचं कुणी आलं तर तुम्हाला भोजन पाहिजे ना, जा त्या घरी, ते संत आहेत, ते देतील जेवण. कुचर ओट्यावर बसून नाथ नदीवर स्नानाला जात, तेव्हा त्यांना ऐकू येईल अशा कुचाळक्या करायच्या. सर्व संतांची ही स्थिती. स्वामी स्वरूपानंद देखील त्यातून सुटले नाहीत. स्वामी पुढे म्हणतात, मी चांगला वाईट असा काही विचार मनात न आणता आपण सर्व मिळून सच्चिदानंद रूप आहोत हा बोध सारखा ठेवायचा. तुमच्या पुढे स्वामींचा आदर्श आहे ना? तुम्हाला सर्व तऱ्हेनं इतका फायदा आहे, त्याचा उपयोग करून घ्या. सुषमाताई म्हणतात, स्वामींवर सर्वांचं प्रेम आहे. स्वामी म्हणतात, पण मी काय असा आकाशातून पडलो का? प्रेम आपोआप मिळत नाही. झिजल्या वाचून कीर्ती कैची. सर्वात अवघड गोष्ट आहे लोकांचं प्रेम मिळवणं.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.